नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा 2025मध्ये वेगवेगळ्या पदासाठी. तर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख वाढवण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की शेवटची तारीख काय असणार आहे फॉर्म भरण्याची. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा. तर बघू शकता मित्रांनो, कधी अपडेट आलेले, 18/12/2025 रोजी, 25 रोजी अपडेट आलेले. शुद्धीपत्रक बघू शकता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सरळ सेवेची पदभरतीची जाहिरात बघू शकता, 4/11/2025 रोजी आली होती. तर खाली बघू शकता मित्रांनो, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी पदासाठी बघू शकता, पदासाठी किमान 3 वर्ष कालावधी पदविका शैक्षणिक अर्हतेबरोबर उच्च शैक्षणिक अर्हतेचे उमेदवार अर्ज करू शकतात. तर खाली बघू शकता मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय मुद्दा बघू शकता तुम्ही. सरळ सेवेने ऑनलाईन पद्धतीने भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या www.mjp.maharashtragovernment.government.in या संकेतस्थळावर फक्त अर्ज मागवण्यात मुदत दिनांक 19 डिसेंबर 2025ची होती मित्रांनो. तर आता दिनांक 26 डिसेंबर 2025पर्यंत वाढ करण्यात येत आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर आनंदाची गोष्ट आहे, आता 26 डिसेंबर 2025 शेवटची तारीख असणार मित्रांनो फॉर्म भरण्याची. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरू शकता, कारण की सरळ सेवा भरती मित्रांनो आणि जागा पण भरपूर आहेत. तर व्हिडिओ स्किप न, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.